New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जागतिक हृदय दिन निमित्त अलायन्स हॉस्पिटल व महानगरपालिका इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस सप्टेंबर रोजी वॉकेथॉन आयोजित करण्यात आले आहे. राजाराम स्टेडियम येथून पहाटे पाच वाजता वॉकेथॉनास सुरुवात होणार आहे. यावेळी हार्ट अटॅक वेळी अत्यंत महत्त्वाचे असलेले जीवन संजीवनी प्रक्रिया B L S basic life सपोर्टचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळे स्वस्थ हृदय व एखाद्याचे प्राण वाचवण्यास सक्षम होण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने वॉकेथॉनमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन अलायन्स हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी व सीईओ आयेशा राऊत यांनी केले. आजच्या वाढत्या धगधगीच्या काळात हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेले आहे. हार्ट अटॅक आल्यानंतर रुग्णास घरातून हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाईपर्यंत मृत्यू होतो. हार्ट अटॅकच्या वेळी पहिले काही मिनिटे अत्यंत महत्त्वाची असतात. या कालावधीत रुग्णास योग्य प्राथमिक उपचार मिळाल्यास त्याचा मृत्यू होण्याचा धोका कमी होतो. त्यासाठी बेसिक लाईफ सपोर्ट प्रशिक्षण महत्त्वाचे आहे. एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिन निमित्त अलायन्स हॉस्पिटल व महानगरपालिका इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वॉकेथॉन दरम्यान बेसिक लाईफ सपोर्ट प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित जोशी यांनी सांगितले. तर सध्याच्या परिस्थितीत अत्यंत महत्त्वाचे असलेले बेसिक लाईफ सपोर्टचे प्रशिक्षण महाराष्ट्र शासनाच्या पाठ्यपुस्तक विभागामध्ये द्यावे, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये हार्ट अटॅक वेळी रुग्णास योग्य प्राथमिक उपचार मिळेल व हार्ट अटॅकमुळे रुग्णाचे होणारे मृत्यूचे प्रमाण घटू शकेल, असे अलायन्सच्या सीईओ आयेशा राऊत यांनी सांगितले. वॉकेथॉनास राजाराम स्टेडियम येथून सुरुवात होणार असून शिवतीर्थ, गांधी चौक, राजवाडा चौक, घोरपडे नाट्यगृह, चांदणी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक ते राजाराम स्टेडियम असा मार्ग असणार आहे. तसेच पाच, तीन व दोन किलोमीटरचे तीन गट असणार असल्याचे सदानंद गायकवाड यांनी सांगितले.